संशयित विधीसंघर्षग्रस्त बालकाकडून मोटरसायकल चोरीचा पर्दाफाश, आझाद नगर पोलिसांनी सात मोटरसायकल केले जप्त. धुळे शहरातील आझाद नगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांना गुरुवारी पाच डिसेंबर रोजी गुप्त माहिती मिळाली की मार्केट परिसरात एक व्यक्ती विना नंबर प्लेट असलेल्या काळ्या रंगाच्या मोटारसायकलवर संशयास्पदरित्या फिरत आहे. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक पवार यांनी शोध पथकाला तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले. गुरुवारी पाच डिसेंबर रोजी दुपारी सुमारे दोन वाजता मार्केट परिसरातील एका दर्ग्याजवळ संशयित व्यक्ती काळ्या रंगाच्या विना नंबर प्लेट असलेल्या बजाज पल्सर मोटारसायकलवर दिसून आला. पोलीस पथकाने त्याला थांबवून विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे आझाद नगर पोलिसांना अधिक संशय आला आणि त्यांनी त्याला विश्वासात घेत चौकशी केली. चौकशीत त्याने ही मोटारसायकल चंदननगर देवपूर येथून चोरी केली असल्याची कबुली दिली. तसेच त्याने आपल्या इतर साथीदारांसह धुळे शहरासह बाहेरील जिल्ह्यातून मोटारसायकल चोरी केल्याचे मान्य केले. या कारवाई दरम्यान आझाद नगर पोलिसांनी संशयिताकडून एकूण सात मोटारसायकल जप्त केल्या आहेत. विशेष म्हणजे संबंधित संशयित हा विधी संघर्षग्रस्त बालक असल्याचे आढळून आले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक पवार यांनी माध्यमांशी बोलताना दिली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, समाधान सुरवाडे, त्यांचे पथकातील police head constable Yogesh Shirsat, Sandeep Kadhare, Gautam Sapkale, Shantilal Sonawane, Rafiq Pathan, Yogesh Shinde, Maqsood Pathan, Pankaj Jondhale यांनी सदरची कारवाई केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी निवृत्ती पवार, पोलीस निरीक्षक, आझादनगर पोलीस ठाणे. आज रोजी दुपारी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सुरवाडे आणि त्यांचे पथक पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक संशयित मोटारसायकल चालक मिळून आला. त्यांनी त्याला ताब्यात घेतल्यानंतर विचारपूस केली असता त्याच्याकडे देवपूर पोलीस स्टेशन आणि चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या दोन मोटरसायकल्स मिळून आल्या. त्या व्यतिरिक्त अजून पाच अशा एकूण सात मोटरसायकल, जवळपास एक लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल त्याच्याकडे इंट्रोगेशन, विचारपूस केल्यानंतर त्याच्याकडनं ताब्यात घेण्यात आलेला आहे. नमूद मुद्देमालाबाबत आवश्यक तो पंचनामा करून देवपूर पोलीस ठाणे नमूद जो संशयित व्यक्ती आहे तो विधीसंघर्षग्रस्त बालक आहे आणि ती बालक आणि मोटर वाहन असा आम्ही देवपूर पोलीस ठाण्याकडे वर्ग करत आहे. नमूद कारवाई जी आहे माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब व S D P O Shri Upashe साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आझादनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे पी एस आय सुरवाडे आणि त्यांचे जे अंमलदार आहेत, शिरसाट आहेत, पोलीस नाईक सपकाळे आहेत आणि इतर पथक यांनी केलेलं आहे. तरी मी सर्वांना आवाहन करतो की पाच मोटरसायकल जे अधिक मिळून आलेले आहेत त्यांच्या मालकांचा आम्ही शोध घेत आहोत. संबंधित तपासी अंमलदार मालकांना संपर्क करतील, त्यांनी त्यांच्या मोटरसायकल कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून ताब्यात घ्याव्या. Thank you.